नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर. नमस्कार मित्रांनो, जय हिंद. स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी महाराष्ट्र homegaurad bharti दोन हजार चोवीस जिल्हा नागपूर निवड झालेल्या उमेदवारांची यादी व प्रतीक्षा यादी याबाबतची माहिती घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं काढलेल्या प्रत्येक सरकारी नोकरीचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, नागपूर जिल्हा homegaurad bharti दोन हजार चोवीस निवड यादी व प्रतीक्षा यादी याबाबतची माहिती आपण घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करू. नागपूर जिल्हा होमगार्ड नाव नोंदणी दोन हजार चोवीस निवड यादी. या जिल्ह्यातील पुरुष व महिला होमगार्डच्या अनुशेष पूर्ण करण्याकरिता दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस ते दहा नऊ दोन हजार चोवीस पावेतो पोलीस मुख्यालय नागपूर ग्रामीण येथे नाव नोंदणी प्रक्रिया राबविण्यात आली होती. सदर नाव नोंदणीत एकूण पाचशे पन्नास पुरुष व तीनशे बेचाळीस महिला पाचशे पन्नास पुरुष व तीनशे बेचाळीस महिला होमगार्डच्या अनुशेष पूर्ण करण्याकरिता निवड यादी व प्रतीक्षा यादी यासोबत जाहीर करण्यात येत आहे. सदर निवड व परीक्षा यादी Maharashtra Maharashtra C D H G dot G O V dot in M A H A H G slash log in one P H P या संकेतस्थळावर तसेच जिल्हा होमगार्ड कार्यालय काँग्रेसनगर धंतोली नागपूर व पोलीस मुख्यालय नागपूर टेकानाका कामठी रोड येथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहीर केलेल्या निवड जाहीर केलेल्या निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी, लक्षात ठेवा मित्रांनो, एकन एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस मुख्यालय नागपूर ग्रामीण टेकानाका कामठी रोड नागपूर येथे सकाळी दहा वाजता, टाईम बघून घ्या मित्रांनो, एक येथे सकाळी दहा वाजता नाव नोंदणीचे वेळी सादर केलेल्या शैक्षणिक प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक कार्ड, मूळ अधिवास, डोमेसिल प्रमाणपत्र, जन्मदिनांकाकरिता दहावीचे बोर्ड प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, इतर आवश्यक ती प्रमाणपत्रे व छायांकित प्रत, इतर प्रमाणपत्रे व छायांकित प्रत प्रती तसेच सहा महिन्याच्या आत काढलेला स्वतःचा फोटो, फोटो साईज दोन फोटो तसेच एक खरडा फाईल सोबत घेऊन उपस्थित राहावे. तर मित्रांनो, या यादीत ज्यांची निवड झालेली आहे त्या उमेदवारांना दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस मुख्यालय नागपूर ग्रामीण, टेकानाका कामठी रोड, नागपूर येथे सकाळी दहा वाजता सोबत नाव नोंदणीचे वेळी सादर केलेल्या शैक्षणिक प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक कार्ड, मूळ अधिवा अधिवास डोमासिल सर्टिफिकेट, जन्मदिनांकाकरिता दहावीचे बोर्ड प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, इतर आवश्यक ती प्रमाणपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती तसेच सहा महिन्याच्या आत काढलेल्या स्वतःचा पासपोर्ट साईज फोटो तसेच खरडा फाईल सोबत घेऊन उपस्थित राहावे. उपस्थित झालेल्या उमेदवारांबाबत प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून पुढील पुढील आवश्यक त्या सूचना देण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांची चारित्र्य प्र चारित्र्य पडताळणी व वैद्यकीय तपासणी करण्यात येईल. चारित्र्य पडताळणी व वैद्यकीय तपासणी करण्यात येईल. यामध्ये अपात्र असल्याचे दिसून आल्यास कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराला अपात्र केले जाईल याची नोंद घ्यावी. पुढं पाहूया मित्रांनो. तर इथं तुम्ही पाहू शकता, जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय नागपूर, नागपूर जिल्हा होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीस पुरुष उमेदवारांची अंतिम निवड यादी. तर मित्रांनो, ही पुरुष उमेदवारांची मेरिट लिस्ट आहे. तर इथं पाहून घ्या मित्रांनो, इथं तुम्ही आपलं नाव पाहू शकता मित्रांनो. निवड यादी व प्रतीक्षा यादी या दोन्ही यादीची पी डी एफ आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत मित्रांनो. तिथेही जाऊन तुम्ही तुमचं नाव व सविस्तर माहिती पाहू शकता. तर इथं लिस्ट पाहू शकता मित्रांनो तुम्ही. इथं तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. या पी डी एफची कॉपी आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बी उपलब्ध करून देणार आहोत मित्रांनो. तिथेही जाऊन तुम तुम्ही तुमचे नाव शोधू शकता.
आणखीन सविस्तर माहिती घेऊया मित्रांनो. वरील प्रमाणे यादी व प्रतीक्षा यादी उमेदवारांना प्राप्त गुण व वयाच्या ज्येष्ठतेच्या आधारे तयार झालेली आहे. होमगार्ड सदस्यत्व करिता वरील प्रमाणे जिल्हा समादेशक होमगार्ड सदस्यत्व करिता वरील प्रमाणे जिल्हा समादेशक होमगार्ड नागपूर आस्थापना निहाय रिक्त जागेनुसार प्राप्त गुण व वयाच्या ज्येष्ठते आधारे अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. निवड यादीतील जे उमेदवार भविष्यात गैरहजर राहतील त्यांच्याऐवजी वरीलप्रमाणे प्रसिद्ध केलेल्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची क्रमानुसार निवड केली जाईल. प्रतीक्षा यादी या यादीची यादीचे प्रसिद्धीपासून सहा महिनेपर्यंत ठेवण्यात येईल. जे उमेदवार पोलीस विभागाकडून चारित्र्य प्रमाण पडताळणी व वैद्यकीय तपासणीमध्ये अपात्र ठर ठरतील त्यांची कोणत्याही टप्प्यावर निवड रद्द केली जाईल. प्रशिक्षण संदर्भातील तसेच इतर महत्त्वाची वेळोवेळी वेळोवेळी Maharashtra A D H G dot G O V dot in M A H A H G slash log in one dot P H P या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. निवड झालेल्या उमेदवारांनी नाव नोंदणी अर्ज, बंधपत्र, हमीपत्र या कार्यालयास भरून देण्याकरिता मूळ कागदपत्र व त्यांचे झेरॉक्सपत्र झेरॉक्स प्रत पासपोर्ट साईज फोटोसह पोलीस मुख्यालय नागपूर ग्रामीण, टेका नागपा नाका, नागपूर येथे एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता या वेळेत उपस्थित राहा व्हावे. तर मित्रांनो, जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय नागपूर, नागपूर जिल्हा होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीस पुरुष उमेदवारांची प्रतीक्षा यादी. तर मित्रांनो, प्रतीक्षा यादी बी जाहीर झालेली आहे. या प्रतीक्षा यादीचीही पी डी एफ आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत. तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती व तुमचे नाव आहे की नाही आहे ते तुम्ही पाहू शकता. तर हे मित्रांनो, तुमची प्रतीक्षा यादी आहे. एकूण दोनशे एकूण दोनशे विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादीत नाव आलेले आहेत. तर मित्रांनो, विद्यार्थी या भरतीमध्ये यशस्वी ठरले आहेत. आम्ही त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दे शुभेच्छा देतो. जे विद्यार्थी या भरतीत अपयशी ठरले आहेत त्यांनी निराश होऊ नये, त्यांनी सतत प्रयत्न चालू ठेवावे, हेच आम्ही तुमच्याकडून कामना करतो. येणाऱ्या भविष्यात तुमची मेहनत वाया जाणार नाही, तुम्हाला कुठं ना कुठं यश नक्की मिळेल.
मित्रांनो, होमगार्ड भरतीबाबत व होमगार्ड प्रशिक्षण व इतर माहितीकरिता माहितीकरिता आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनव व्हिडिओ बनवून या चॅनलवर टाकणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुमच्या मनात जे काही प्रश्न असेल त्या कमेंट्सच्या माध्यमातून आमच्या आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्ही तुमच्या प्रश्नांचं समाधान करू. धन्यवाद.